माजी आमदार भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ जिल्हा_नेहरू स्टेडियम येथे भव्य भारत जोडो क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत जिल्ह्यातील अनेक क्रिकेट संघाने सहभाग घेतला. अनेक संघात चुरशीचा सामना रंगला. 7 मार्चला शहरी भागातील 2 संघात अंतिम सामना रंगला, तर ग्रामीण भागातील 2 संघात चुरशीचा सामना रंगला. दोन्ही गटातील विजेत्यांना मुख्य अतिथींच्या हस्ते बक्षीस वितरण केले जाणार आहे. तिवसा मतदारसंघाचे माजी आमदार भैयासाहेब ठाकूर यांच्या स्मृतीप्रित्यर्थ रामचंद्र युवक कल्याण संस्था मोझरी, युवा काँग्रेससह amravati टेनिस बॉल क्रिकेट यांच्या संयुक्त विद्यमाने जवाहरलाल नेहरू स्टेडियम येथे गेल्या 20 फेब्रुवारीपासून भव्य भारत जोडो चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत amravati शहरसह ग्रामीण भागातील अनेक संघाने सहभाग घेतला. या स्पर्धेत ग्रामीण भागातील 24 तर शहरी भागातील 32 टीमने सहभाग दर्शविला. या स्पर्धेचे उद्घाटन तिवसा क्षेत्राच्या आमदार ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या हस्ते करण्यात आले. याच स्पर्धेचा 7 मार्चला अंतिम सामना खेळला गेला. यात ग्रामीण भागातील चांदूर रेल्वे विरुद्ध अचलपूर क्रिकेट संघात सामना रंगला, तर शहरी भागातील इंडिया 11 विरुद्ध गोल्डन 11 असा सामना रंगला.
आमचं येथे जिल्हा स्टेडियमवर आज भारत जोडो चषक संपूर्ण जिल्ह्यामध्ये 2 महिन्यापासून ग्रामीण आणि शहरी भागामध्ये भारत जोडो चषक क्रिकेट टूर्नामेंटचे सामने चालू होते.
पूर्ण केलाय.
त्याचा आज अंतिम सामना जिल्हा स्टेडियम येथे होणार आहे. माननीय yashomatithakur, माननीय बळवंतभाऊ वानखडे, माननीय बबलूभाऊ देशमुख, सुनीलभाऊ देशमुख, वीरेंद्रभाऊ जगताप, आमच्या सगळे जिल्ह्याचे नेते व युवक काँग्रेसच्या सगळ्या मंडळींच्या मार्गदर्शनामध्ये हा सामना येथे सुरू आहे आणि आज येथे अंतिम सामना जिल्हा स्टेडियमला होणार आहे.
यावेळी पुन्हा चेकआउट करून फटका खेळण्याचा प्रयत्न. एक अजून निर्धाव चेंडू फेस होताना वाईटसाठी एक माग होती, परंतु नाकारलं पंचांनी. चांदूर रेल्वे संघाच्या डगआउट मध्ये
जिल्हा स्टेडियम येथे भारत जोडो चषकच्या अंतिम सामन्यासाठी अचलपूर तालुका व चांदूर रेल्वे तालुक्याच्या टीम अंतिम सामना खेळणार आहे. हे प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी भारत जोडो चषकचे टुर्नामेंट झालेले आहेत.
एका धावेसह धावसंख्या पोहोचली 36 धावा, 36 रन.
त्यातील फर्स्ट आणि सेकंड विनर जे आहे ते आज इथे अंतिम सामन्यासाठी तालुक्यातून 14 तालुक्यातून इथे पोहोचलेले आहे आणि शहरी भागातील सुद्धा अंतिम सामन्यासाठी फर्स्ट आणि सेकंड विनर इथे आज अंतिम सामना खेळणार आहे.
या ठिकाणाहून विजयासाठी 37 धावांची गरज असेल. 26 चेंडूचा खेळ शिल्लक आहे.
क्रिकेट स्पर्धेचे प्रथम बक्षीस 1 लाख शहरी व ग्रामीण संघाकरिता, द्वितीय 71,000 रुपयेसह अनेक उत्कृष्ट खेळाडूंना बक्षीस वितरण केले जाणार आहे.
सुरेशराव गुहे, amravati शहर जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष. गेल्या 2 महिन्यापासून आमचे भारत जोडो चषक माननीय yashomatithakur, बलवंतभाऊ वानखडे, सुनीलभाऊ देशमुख, बबलूभाऊ देशमुख, वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या माध्यमातून मार्गदर्शनातून पूर्ण तालुक्यांमध्ये आतापर्यंत ग्रामीणच्या पूर्ण तालुक्यांमध्ये चषक झालेले आहे. 11 तालुक्यातून 22 टीमा अशा ह्या इथे शहरामध्ये आणि amravati शहराच्या 32 टीमा अशा मिळून इथे पूर्ण मॅचेस झाल्या. ज्या ग्रामीणच्या 2 टीमा, एक अंजनगाव अचलपूर अशा 2 फायनलमध्ये आणि शहराच्या 2, एक गोल्डन आणि एक इंडिया 11 अशा 2-2 टीमा आज फायनलमध्ये इथे अंतिम सामन्यात खेळत आहे.
पहिला चेंडू चांगला पंच करण्याचा, बिगिट करण्याचा प्रयत्न अमन यांचा.
हा सामना गेल्या 2 महिन्यापासून पूर्ण युवक काँग्रेस शहर ग्रामीण सर्व पदाधिकाऱ्यांनी यशस्वीरित्या हा पार पाडलेला आहे.
फुलर लेनचा चेंडू होता, कनेक्शन झालं नाही, निर्धाव चेंडू.
आज याचा अंतिम सामन्याचा फायनल इथे सुरू आहे.
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी युवक काँग्रेसचे पंकज गुहे, वैभव देशमुख, पंकज मोरे, अखिलेश राठोड, तेजस सावकेसह अनेकांनी परिश्रम घेतले.